मुलांना दररोज टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रश्न पडला असेल तर मग बनवा हा झटपट असा 10 मिनिटात बनणारा नाश्ता. अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे आणि 10 मिनिटात बनतो. अगदी कमी साहित्यात आहे. तुमच्याकडे जे उपलब्ध असेल त्या साहित्यात तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात. खूप छान लागतो, टेस्टी आणि मुलांना खूप आवडतं. नवीन काही बघितलं म्हणजे मुलांना देखील बघायलाही आवडतं आणि खायलाही आवडतं. तर चला मग आजचा टेस्टी नाश्ता बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पौष्टिक असा नाश्ता बनवूया. तर बघा, आजचा झटपट असा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नुसता मैदा घेऊ शकतात किंवा मग दोन्हीही अर्ध अर्ध्या घेऊ शकतात, म्हणजे अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असं तुम्ही घेऊ शकतात. तर यामध्ये आपल्याला याची कणिक मळायची आहे. तर इथे मी चुटकीभर इथे ओवा टाकलेले आहेत, त्या हातावर क्रश करून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चम्मच पोहे खायचा जो चम्मच असतो तर तेवढं मीठ टाकलेलं आहे. आता आधी कोरडं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा मीडियम म्हणजे अगदी घट्टही नाही आणि अगदी सैलसरही नाही अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी ती मळून घेणार आहे. तर आपल्याला जास्त कडक देखील यायला लागणार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी कणिक इथे मळून झालेली आहे. आता आपल्याला ही 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायची आहे. तर 10 मिनिटांनंतर आपण झटपट पौष्टिक हा पदार्थ बनवूया. तर इथे बघा 10 मिनिट झालेले आहेत. कणिक देखील छान अशी थोडी मुरलेली आहे. आता आपल्याला याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि चपाती लाटून घ्यायची आहे. अगदीच जाडही नाही आणि अगदीच बारीकही लाटायची नाही. तुम्ही बघू शकतात इथे मी हे लाटून घेतलेलं आहे. याला अगदीच गोल पाहिजे असं नाही. तर हे बघा, आता ह्या चपातीवर आपल्याला आहे तर टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. भरपूर असा लावायचा आहे. मुलांना सॉस असो किंवा शेजवान चटणी असो फार आवडतं. शेजवान चटणी असेल तर ती देखील लावू शकतात. माझ्याकडची संपलेली होती. तर हे बघा, आता छान असं हे मी पसरवून घेणार आहे. तर संपूर्ण बाजूला मी हे पसरवून घेतलेलं आहे. आता बघा यावर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील म्हणजे शिमला मिरची, गाजर वगैरे, बीट त्या टाकायच्या आहेत. माझ्याकडे फक्त पत्ताकोबी होती तर मी त्यामुळे कांदा, टोमॅटो आणि पत्ताकोबी इथे टाकून घेणार आहे. तर खूप छान लागतात. अशा पद्धतीने भाज्या जर तुम्ही मुलांना खायला दिल्या तर ते आवडीने खातील आणि सगळ्या भाज्या खातील. तर इथे मी कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी टाकून घेतलेली आहे. आता यावर बघा आपल्याला आहे तर थोडं मीठ टाकायचं आहे. तर इथे मी मीठ टाकून घेणार आहे आणि अगदीच टाकायचं नाही, अगदी चुटकीभर मीठ आपल्याला टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. त्यानंतर आपल्याला बघा यावर आहे तर तुमच्याकडे जे काही सॉस असतील, टोमॅटो सॉस, सोया सॉस किंवा मग ग्रीन चिली सॉस वगैरे ते टाकायच्या आहेत. त्याआधी बघा मी इथे कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जे सॉस आहेत red chilli sauce, green chilli sauce आणि सोया सॉस ते मी इथे टाकून घेणार आहे. तर इथे बघा आता मुलांना हे सॉस वगैरे खूप आवडतात. आमच्याकडे मुलांना तर खूपच आवडतात.
तर अशा पद्धतीने दिलं तर ते अजून आवडीने खातील. तर तिन्ही सॉस मी इथे टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला तिन्ही सॉस टाकल्यानंतर आपल्याला अजून एक पदार्थ टाकायचा आहे, तो सगळ्यात आवडीचा असतो मुलांचा. सोया सॉस जो आहे तर तो थोडा कमी टाकायचा आहे, कारण जास्त टाकल्याने थोडी कडवट चव येते याला. अगदी थोडा टाकलेला आहे मी. आणि त्यानंतर बोटाच्या साहाय्याने अलगद आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये बघा मुलांचा आवडता पदार्थ म्हणजे चीज इथे टाकायचा आहे. भरपूर चीज टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पिझ्झा म्हटलं किंवा दुसरं काही पदार्थ म्हटला त्या ज्यामध्ये चीज असतं तर मुलांना भरपूर चीज आवडतं खायला. तर इथे मी चीज टाकून घेतलेलं आहे, किसून घेतलेलं होतं. आता बघा इथे अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचं आहे, दुसरी बाजू देखील आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा छान असं फोल्ड झाल्यानंतर या इकडच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्या देखील आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत आणि अलगद दाबून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे तर असं दाबताना खाली चिकटू नये म्हणून थोडं गव्हाचं पीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यावर आपला हा जो पराठा म्हणू शकतात तुम्ही तर तो ठेवून घ्यायचा आहे आणि अलगद आपल्याला हाताने दाबायचा आहे. हाताला थोडं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला कणिक आपल्या चिकटणार नाही. जास्त आपल्याला मोठं करायचं नाही, थोडं फक्त आपल्याला दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी तवा देखील तापायला ठेवलेला आहे. तर तव्यावर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आधी हाय फ्लेमवर तापून घ्यायचा आहे. नॉनस्टिक तवा हा आहे. त्यानंतर मीडियम फ्लेम करायची आहे आणि त्यानंतर त्यावर हा आपला पराठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही बाजूला खरपूस असा आपल्याला भाजायचा आहे. तर तेल लावून दोन्ही बाजूला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी बटर किंवा तुपाचा वापर करू शकतात, पण मी इथे तेलाने इथे छान असं छान खरपूस भाजून घेणार आहे. दोन्ही बाजूला बघू शकतात किती छान क्रिस्पी भाजून झालेला आहे आणि बघायला देखील किती सुंदर दिसतंय. अशा पद्धतीचे नवनवीन पदार्थ म्हणजे पराठा किंवा दुसरं तुम्ही कुठल्याही शेपमध्ये देऊ शकतात. तर इथे बघा एक भाजून झाल्यानंतर दुसरा देखील भाजला आहे आणि तर तिसरा देखील मी भाजणार आहे. मुलांसाठी टिफिनसाठी बनव आहे त्यामुळे मी जास्त बनवलेले नाहीत, कारण हे गरम गरम छान लागतात. आणि माझ्या मुलांची शाळा आमच्या घराजवळच असल्यामुळे मी त्यांना मधल्या सुट्टीमध्ये दररोज टिफिन द्यायला जाते. तर नक्की अशा पद्धतीचे पराठे मुलांना बनवून द्या, अगदी बघता क्षणी त्यांना कधी आपण एकदा खाऊ असं होईल. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.